तर आज आपण आलेलो आहोत ईश्वरपूर येथील प्रकाश हॉस्पिटलमध्ये आणि आपल्या समोर आहेत आज दिग्विजय कदम सर. आत्ता चर्चेत असलेली जी 3-3.5 किलो वजनाची गाठ होती, या गाठीचं ऑपरेशन केलेलं आहे या सरांनी. तर आज आपण त्यांना विचारूया, सर, जेव्हा हा पेशंट तुमच्याकडे आला होता त्यावेळी त्यांची स्थिती काय होती, म्हणजे कशा माध्यमातून तुम्ही ऑपरेशनपर्यंत जाण्याचा निर्णय घेतला?
बेसिकली हा पेशंट पाटण तालुक्यातील होता आणि याची मेन कंप्लेंट्स होत्या पेन इन ॲबडॉमेन आणि कॉन्स्टिपेशन. ह्या पेशंटचं पोट साफ होत नव्हतं. हे जवळपास 6 ते 7 दिवस त्याचा प्रॉब्लेम होता. ज्यावेळी हा पेशंट आमच्याकडे आला त्यावेळी आम्ही त्याची सोनोग्राफी केली आणि सोनोग्राफीमध्ये आम्हाला असं दिसलं की जी गाठ आहे ती जवळपास 20 ते 12 सेंटीमीटरची आहे, म्हणजे ते खूपच मोठी गाठ होती. या गाठीमुळं मागच्या आतड्यावर प्रेशर येऊन पेशंटला पोट साफ झालं नाही, तसेच लघवी करण्यामध्ये पण पेशंटला प्रॉब्लेम होता.
मग सर, या सगळ्या प्रॉब्लेम्स नंतर सोनोग्राफी नंतर तुम्ही ऑपरेशनचा निर्णय घेतलात. मग ऑपरेशनला जाताना पेशंटची आणि तुमची काय मनस्थिती होती, म्हणजे कोणत्या प्रकारची क्रिटिकल सिच्युएशन तुम्हाला फेस करावी लागली का?
तसे बघितले तर हे ऑपरेशन एक क्रिटिकल आणि डिफिकल्ट ऑपरेशन आहे, ज्यामध्ये आपल्याला खूप जवळून किडनीच्या तसेच मूत्राशयाची जे पाईप आहे मूत्राशयाजवळ आणि आतड्याजवळून हे ऑपरेशन करावं लागतं. याच्यामुळं होणारे चान्सेस असतात की किडनीला इंजुरी होणं, युरेटरला इंजुरी होणं किंवा मूत्राशयाला तसेच आतड्याला इंजुरी होणं आणि ही गाठ जास्त मोठी असल्यामुळं रक्तस्राव होण्याचा चान्सेस खूप जास्त असतात. तर हे कॉम्प्लिकेशन्स आपण हँडल केले आणि इंट्राऑपरेटिव्ह कोणतेही कॉम्प्लिकेशन्स दिसले नाहीत.
मग सर, ही सर्जरी तुमची सक्सेसफुल झाली आहे, त्यानंतर पेशंटची स्थिती कशी आहे आता?
ऑपरेशन झाल्यानंतर पेशंट एकदम व्यवस्थित स्टेबल आहे. आत्ता तो व्यवस्थित हिंडू फिरू शकतो, तसेच पूर्ण जेवण घेतो आणि त्याला कोणतंच कॉम्प्लिकेशन्स नाहीत. पेशंट स्टेबल आहे. Within 2-3 days we will discharge.
तर काकी, आपण या हॉस्पिटलमध्ये आलात, तुमचं ऑपरेशन आता झालेलं आहे, आता तुम्हाला काही त्रास होतोय का?
नाही, काही त्रास होत नाही.
अच्छा, मग हे ऑपरेशन केल्यानंतर किंवा करताना तुमच्या मनात काय चाललं होतं, कोणती भीती होती, कोणती रिपोर्ट होती?
असं वाटतं होतं, भीती वाटते ना, प्रत्येकाला आपलं ऑपरेशन चालू असतं त्यावेळेला ते आपल्याला काय होईल काय होणार नाही असं वाटतं जरा, पण अशी भीती होती आणि सर चांगली होती.
मग या हॉस्पिटलमध्ये आता तुमचं ऑपरेशन व्यवस्थित झालेलं आहे. तुमचा अनुभव काय? तुम्हाला कसं वाटतं आणि तुम्ही बाकीच्यांना काय सांगू शकता बाबा ज्यांना असे प्रॉब्लेम्स आहेत त्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
तसं मी सांगू शकते, म्हणजे उपचार चांगले होते, शिवाय सगळी व्यवस्था चांगली करते, घेते काळजी मी होते सगळी चांगलेच सगळे सगळी.
<laughs>